वाघाळा इथं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सिंदखेड राजा तालुक्यातील वाघाळा इथं लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. आण्णाभाऊ साठे यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील सरपंच विष्णू काकड, उपसरपंच सखाराम माळेकर, ग्रामपंचायत शिपाई विनोद लाखे, विशाल सोनुने, भागवत सोनुने, गजानन लाखे, युवराज वायाळ, पवन सानप, समाधान सोनुने, गजानन राठोड, ज्ञानेश्वर सानप, नागेश शिराळे डॉक्टर व बुलडाणा चौफेर न्यूजचे पत्रकार योगेश काकड सह गावातील सर्व मंडळी उपस्थित होती. गावातून मिरवणूक शांततेत संपन्न झाली. बुलडाणा चौफेर वाघाळा प्रतिनिधी योगेश काकड. अशाच नवनवीन बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, शेअर करा.